मातृत्व हरवलेला वाढदिवस, अकरा नोव्हेंबर वीसशे पंचवीस. वहिनी, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. देव तुम्हाला निरोगी आणि सुदृढ आयुष्य देवो ही प्रार्थना. कथालेखन विलास, ध्वनिमुद्रण Vinay Sane. Copyright free music from YouTube. Samarth रामदासांनी म्हटलंय की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. पण ही म्हण तुम्हाला लागू होत नाही वहिनी, कारण तुम्ही आईत्व फक्त भोगलं नाही तर ते पुढच्या पिढीला आपल्या कर्तव्यानं आणि प्रेमानं ओंजळ भरून वाटलं. त्यामुळे तुमच्या आई तुमच्या रूपानं नेहमीच अस्तित्वात राहिल्या. चौदा ऑक्टोबरला मला वार्ता कळली. सांत्वन करावं ही एक साहजिक गोष्ट आहे, पण ते धैर्य झालं नाही मला. मी तसा थोडा नव्हे बराच स्वार्थी आहे. सहानुभूती, आपुलकी मला नेहमी मिळावी असं वाटतं, पण त्याच भावना इतरांना सुद्धा देणं आपण लागतो ह्यात मात्र मी नेहमीच मागे पडतो. दोन शब्द व्यक्त करण्यासाठी उशीर झाल्याबद्दल क्षमस्व. त्या काळी मुलीला एवढ्या दूर ठेवून शिक्षण देण्यासाठी उचललेलं पाऊल किती धाडसी होतं आणि तुम्ही ते यशस्वीरित्या पार पाडून आईच्या निर्णयाची पावती दिली. प्रभाकर पंचाक्षरी सारखा भाऊ तेव्हापासून आत्तापर्यंत तुमच्या संरक्षणासाठी नेहमी तत्पर असतो. यात तुम्ही सर्वांना दिलेलं प्रेम आणि जोपासलेला जिव्हाळा दिसून येतो. आम्हा सर्व भावंडांना लॉन्च करण्यात कधीही अडथळा न आणता दादाच्या खांद्याला खांदा लावून हसत खेळत आमची नौका सुरक्षित पार करण्यासाठी तुम्ही मदत केलीत. आम्हा सर्वांचे हट्ट हट्ट कसले, जिद्दच ती ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही दादाच्या हाताला हात लावून सर्वतोपरी मदत केलीत. आमच्या, विशेष करून माझ्या अपेक्षा, जिद्द, हट्ट आणि तुम्हा दोघांनी त्या पूर्ण करण्यासाठीची क्षमता ह्यात नक्कीच खूप अंतर असेल आणि ते साहजिकच आहे. माझ्यासाठी दादा म्हणजे जणू राजाच होता, त्यामुळे मी कधीही आजपर्यंत माझ्या अपेक्षांना खीळ घातली नाही. बेबीताई आणि सुहास मात्र समजदार होते आणि आहेत. अपेक्षा आणि विशलिस्ट पूर्ण करण्यात खूप दरी असली तरी तुम्ही दोघांनी ती कधी जाणवू दिली नाही. म्हणूनच म्हणतो, तुम्ही दोघांनी टू लिटल आणि लिटल मोर यातली दरी कधी दिसूच दिली नाही. यात तुमचं कौशल्य आणि प्रेम दिसतं.
आमच्या कुठल्याही अडचणीच्या प्रसंगी तुम्ही दोघंही मन मोठं करून धीरानं पाठीशी ठामपणे उभे राहिलात. इंजिनिअरिंग कॉलेजच्या प्रवेशापासनं ते परदेशी नोकरी मिळेपर्यंत तुम्ही दोघंही पाठीशी होतात. तुम्ही दादाला साथ दिली नसती किंवा तुम्ही संकुचितपणे संसार केला असता तर आम्ही ह्या स्टेजला पोचलोच नसतो. शोले पिक्चरमधला अमिताभचा एक डायलॉग उलटा होतो आमच्यासाठी. जब से हमने होश संभाला हमें प्यार और आधार छप्पर फाड़ के मिला, वरना हम अभी तक गली गली में भटकते रहते. आलू पराठ्यापासून ऑमलेटपर्यंत, बासुंदीपासून श्रीखंडापर्यंत खाण्याचे हट्ट पुरवले आमचे. सिनेमा असो का नाटक किंवा कुणाच्या घरी सहभोजन असो, आम्हाला तुम्ही कधी अंतर दिलं नाही. बकाओ वॉल्फच्या इंटरव्ह्यूच्या तयारीपासून रियादमधला एक ऑक्टोबर पंच्याण्णवची फ्लाईट घेण्यापर्यंत माझी पाठराखण केलीत. आई अण्णांची सेवा तर तुम्ही केलीच आहे, पण त्यात आम्ही पण सामावले गेलो प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या. म्हणूनच
लेकरांची सेवा केलीस तू आई, कस पांग फेडू कस होऊ उतराई, तुझ्या उपकारा जगी तोडना.
हे माझं आवडतं गाणं जे रोज सकाळी फिरायला जाताना लावतो ते ऐकताना तुमची, अक्काची आणि आईची आठवण येते. एक तासाचा वॉक कधी संपतो कळत सुद्धा नाही. अर्थात उतराई होणं हा आता मार्ग राहिला नाही. सर्व वेळा टळून गेल्या. ह्या क्षणी फक्त पुढच्या जन्मी तुमच्या मुलांच्या रूपानं येऊन सेवा करण्यासाठी फक्त आम्ही करुणा करू शकतो. पत्नी, आदर्श कुलवधू, वहिनी, बहीण, आई, आजी, सासू, व्याही, जाऊबाई, मावशी असे कितीतरी रोल हसत खेळत तुम्ही पार पाडू शकला हे कौतुकास्पद आहे. चित्रपटात दोन रोल असतात किंवा जास्तीत जास्त तीन, पण हे मल्टी रोल तुम्ही यशस्वीरित्या पार पाडले. प्रत्येक कॅरेक्टरमध्ये तुमची कसोटी होती. अविरत कष्ट करण्याची आणि निस्वार्थीपणे प्रेम वाटण्याची तुमची शैली अद्भुत आहे. आई म्हणजे कल्पतरू ह्या ओवीप्रमाणे तुम्ही असेच नेहमीच इतरांना सावली द्या आणि नेहमीच आशीर्वाद द्या. देव तुम्हाला आनंदी आणि हेल्दी आयुष्य देवो ही प्रार्थना. आम्ही सर्व भावंड तुमचे ऋणी आहोत. विलास आणि परिवार.